तर मराठा आरक्षण गोलमेज परिषदेनंतर पत्रकार परिषद होतीये, थेट तिकडे जाऊयात.
भुजबळ साहेब जे म्हणतायत, प्रत्येक मुद्दाचे मांडतायत, सर्टिफिकेटच्या संदर्भामध्ये, खाडाखोडीच्या संदर्भामध्ये, मराठा समाजाला जे काही फंड दिलाय आणि इतर समाजाला जो फंड दिलाय, महामंडळाला जे पैसे दिलेत, याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारनं श्वेतपत्रिका काढावी आणि राज्य सरकारच्याच दोन समित्या, विशेषतः ओबीसी समिती अस्तित्वात आल्यानंतर ज्या पद्धतीचं सामाजिक विद्रोह, सामाजिक दुही आणि सामाजिक वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चाललाय तो तातडीने थांबावा. त्यासाठी स्वच्छपणे ही सगळी आकडेवारी या ठिकाणी त्यांनी सांगितली पाहिजे. यापुढचा आमचा मुद्दा असा आहे, राज्य सरकारची जबाबदारी आहे राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची आणि कायदा आणि सुव्यवस्था बिघडेल अशा पद्धतीचं कुठलंही स्टेटमेंट राज्यामध्ये कुणीही करू नये, केलं जाऊ नये. या पद्धतीची यामध्ये राज्याची गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची जबाबदारी आहे. परंतु गेल्या काही दिवसामध्ये जाणीवपूर्वक दोन समाजामध्ये भांडणं लागले पाहिजेत, तेढ वाढली पाहिजे या पद्धतीनं मराठा समाजाच्या भगिनीच्या संदर्भामध्ये प्राध्यापक नसलेला आणि प्राध्यापक म्हणून सांगणारा लक्ष्मण हाके काही वक्तव्य करतोय. माझं माननीय देवेंद्र फडणवीस यांना मागणी आहे की मराठा समाज आरक्षणात गेलाय का? गेलेला नाही. तरीही ओबीसीचे आणि मराठ्याचे विवाह लावा अशा पद्धतीची मागणी हे हाके महाशय करतायत. तर हाके महाशयाला माझी पहिली मागणी आहे, ओबीसी मध्ये ज्या काही 340, 45, 50 जाती आहेत यांचे तरी आंतरजातीय विवाह होतात का? तर त्यांनी त्या पद्धतीचे विवाह त्यामध्ये आधी घडवून आणावेत आणि नाहक मराठा समाजाला असा सल्ला देऊ नये. तरी या ठिकाणी आपल्या रेफरन्ससाठी सांगतो की समतेचे जनक छत्रपती शाहू महाराजांनी हा प्रयत्न सुरू केलेला आहे, 100 वर्षापूर्वी केलेला आहे आणि त्यांचे आम्ही पाईक आहोत. ज्याला स्वइच्छेने काही करायचं असेल त्याला करू द्या, पण कायद्यानं आणि बळजबरीमुळे आणि एखाद्या समाजाला टार्गेट करायचं म्हणून हाके असं करतायत. तर म्हणून आज आम्ही सगळ्याचे वक्तव्य आपण बघितले असेल, हाकेला ज्या भाषेत समजतं किंवा ज्या भाषेमध्ये समजणार नाही त्या भाषेमध्ये त्याला इथून पुढच्या काळामध्ये उत्तर दिलं जाईल. आणि जो काही प्रकार आहे, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे आपलं काम आहे आणि जर कोणी दोन जातीमध्ये धर्मामध्ये तेढ वाढत असेल त्याच्यावर सरकारनं गुन्हे दाखल केले पाहिजेत. म्हणून लक्ष्मण हाके याच्या विरुद्ध राज्याच्या गृह खात्यानं ज्या ठिकाणी त्यांनी स्टेटमेंट केलंय त्या ठिकाणच्या पोलिसाचा रिपोर्ट घ्यावा आणि त्याचं वक्तृत्व हे जातीय विद्रोह वाढवणारं, जातीय भेदभाव वाढवणारं आणि त्यामध्ये भांडणं लावणारं आहे किंवा नाही याचं शहानिशा करावी आणि तातडीने त्याच्यावर गुन्हे दाखल करावेत. आणि जर ते करणार नसेल, इथून पुढच्या काळामध्ये जर कायदा आणि सुव्यवस्था बिघडली तर त्याची जबाबदारी ती राज्य सरकारची राहील, हे मी या ठिकाणी सांगतो.
मराठा समाजासंदर्भात जे जे काही महामंडळ स्थापन झालेत, सारथी असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, राजर्षी शाहू महाराज शैक्षणिक प्रतिपूर्ती योजना असेल, डॉक्टर पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता असेल, यामध्ये जे काही अनुदान मिळतंय किंवा अनुदानासाठी जी तरतूद केलेली आहे ती वेळेवर मिळत नाही. आपण बघितलं असेल, त्यासाठी आम्ही मुद्दाम काही सारथीचे विद्यार्थी, PhDचे विद्यार्थी या ठिकाणी आणले होते.